व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते नावळे गुरुवीन. निर्गुणी पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जिव्हा जडे. बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहुनी तयास धन देते. संन्याशाला दिले नाही बहुरूपी आला, सगुणी भजला तेथे पावे. अद्वैताचा खेळ दिशे गुणागुणी, अद्वैताचा खेळ दिशे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. विठ्ठल विठ्ठल. टाळी वाजा, भजन करीत जा. पांडुरंगा करू. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. शरण शरण एकनाथा, पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे.
ना कळे ते कळे कळे ते ना कळे वळे ते ना वळे गुरुवीन. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे. प्रस्तुतस्थली प्राप्त प्रसंगी सालाबादप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, समस्त गावकरी मंडळी रायगव्हाणकर मोठ्या आनंदाने उल्हासाच्या वातावरणामध्ये पवनसूत हनुमंतरायाचं मंदिर जवळच आहे. याही बाजूला जगद्गुरु श्री तुकोबाराय ज्ञानोबाराय परमपूज्य परमादरणीय भगवान बाबा प्रभुरामचंद्राचं भव्य दिव्य मंदिर आहे. या मंदिराच्या प्रांगणामध्ये पूज्य बाबांची पुण्यतिथी एक तपपूर्ती सोहळा साजरा होत आहे. समस्त गावकरी मंडळी मोठ्या श्रद्धेने हा उत्सव साजरा करीत आहे. अनेक साधू संतांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, मार्गदर्शन आहे. या परिसरातील अनेक साधू संत या कार्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. भागवताचार्य, रामायणाचार्य, कीर्तनकार, प्रवचनकार, मृदंगाचार्य, गायनाचार्य, उपस्थित सर्व टाळकरी वृंद, आपण सगळे भाविक श्रोतृवर्ग, सर्वांच्या उपस्थितीमध्ये भगवत चरणारविंद सेवा समर्पित करण्याचा योग प्राप्त आहे. सेवेकरता उपस्थित केलेला अभंग पैठण निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे. अभंग 5 चरणाचा आहे आणि हरिपाठाचा असल्यामुळे सगळ्याच्या पाठाचाच आहे. विठ्ठल विठ्ठल. अतिशय सुंदर वातावरण आहे. सगळी मंडळी अतिशय भावनेने परमार्थ करतात. पूज्य भगवान बाबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. वारकरी संप्रदायातली गाथा ज्ञानेश्वरी आपल्याला समजून सांगितली आणि संतांनी आपल्याला हे सगळं शिकवल्यामुळेच आपण माणसं म्हणून जगायला लागलो. विठ्ठल.
भगवान बाबा ह्या सगळ्या साधू संतांनी जर हे केलं नसतं तर आज आपण कुठं असतो सांगता आलं नसतं बरं. म्हणून या महाराज लोकांचे, साधू संतांचे आपल्यावर फार मोठे उपकार आहेत. ज्यांना गाथा कळतो त्यांनी गाथा कळून घ्यावा, ज्यांना ज्ञानेश्वरी कळते त्यांनी ज्ञानेश्वरी समजून घ्यावी, ज्यांना अमृत अनुभव कळतो त्यांनी अनुभवात जावं, ज्यांना चांगदेव पासष्टी कळते त्यांनी चांगदेवासारखं मुक्त होऊन जावं. असे हे माऊलीचे शब्द अनेक ग्रंथ साधू संतांनी आपल्याला दिले. एवढे मोठमोठे ग्रंथ दिले. श्रीनाथ महाराजांनी तरी विचारूच नका, कमाल केली लिखाण करायची. भावार्थ रामायणासारखा ग्रंथ आपल्याला दिला. मला नाही वाटत इथं एखादा माणूस असेल की त्यांनी भावार्थ रामायणाचं पारायण केलं असेल. विठ्ठल विठ्ठल आहे कोणी? अध्याय सांगणारे भरपूर असतील, पण यदा कदाचित पहिल्या अध्यायापासून तर शेवटच्या अध्यायापर्यंत रामायणाचं पारायण करणारी माणसं जरा दुर्लभ आहेत. हा, ज्यांच्याकडून रामायणाचं पारायण होत नाही, 40,000 ववे आहेत, त्यांनी मग भागवताचं तरी पारायण करावं, एकनाथी महाराजांच्या भागवताचं. कारण भागवत किती सुंदर आहे. जवळजवळ 18,000 वव्या, एकादश स्कंद आहे. हो, ज्यांना ते पण जमत नसेल त्यांनी मग आणखी नाथ महाराजांच्या गाथ्याचं तरी पारायण करावं. ज्यांना गाथाही जमत नसेल त्यांनी कमीत कमी नाथ महाराजांचं चतुश्लोकी भागवत आहे त्याचं तरी पारायण करावं. ज्यांचं लग्न होत नसेल त्यांनी कमीत कमी रुक्मिणी स्वयंवराचं गवाय ना पारायण करीत जावं. जमतं, त्याच्यामुळे थोडा फरक पडतो. रुक्मिणी स्वयंवर अति सुंदर ग्रंथ नाथाचा आहे. ते ज्याला जमत नसन त्यांनी 1, 2, 5 अभंग पाठ करावेत. आणि तेही ज्याला जमत नसल त्यांनी कमीत कमी हरिपाठ पाठ करावा आणि मगच मरावं. विठ्ठल विठ्ठल. शेवटचा टप्पा म्हणजे हरिपाठ पाठ करायला बरं का, आणि सुरुवातीचा टप्पा म्हणजे हरिपाठ. हरिपाठापासून सुरुवात करायची, अमृत अनुभवापर्यंत जायचं. अतिशय सुंदर ग्रंथ हरिपाठ आहे, आपल्या सगळ्याच्या पाठच आहे, असं गृहीत धरायला काही हरकत नाही. पण मी विनोदाने सांगत असतो, इथे कीर्तनात बसलेले जे लोक आहेत, हे सगळे जे लोक आहेत यांच्यात दोन प्रकार होतो यांच्यामध्ये, म्हणजे दोन जातीचे लोक इथे कीर्तनात आहेत. जातीचे म्हणल्यावर बऱ्याच लोकांनी डोळेच उघडले.
पण दोन जातीचे लोक नक्कीच इथं आहेत. कोणत्या कोणत्या जाती आहेत? एक म्हणजे माळकऱ्याच्या जातीचे ते काही बिगर माळकरी याच्यात असते का नसते? मग झाले की नाही दोन प्रकारचे? म्हणजे एक माळकऱ्याच्या जातीचे आणि दुसरे बिगर माळकरी. झाले दोन जाती, एक माळकरी एक बिगर माळकरी. माळकरी बिगर माळकरी कीर्तनात येऊन बसलेले आहेत, त्याचा बी अंदाज आपल्या जातीत यायचाच आहे, म्हणूनच ते इथं येऊन बसलेले आहेत. आहे की नाही? म्हणजे कीर्तनाला आले म्हणजे ते माळकरी होणारच आहेत असं माझा भाव आहे, मला असं वाटतं. म्हणूनच ते कीर्तनाला आले. त्याला जर माळकरी व्हायचंच नसतं तर इकडं डुंकूनही पाहिलं नसतं त्याने. हा, जाऊ द्या, बिगर माळकरी सोडून द्या. आपले जे माळकरी आहेत का त्या माळकऱ्याचे पण पुन्हा दोन प्रकार तयार होतात. दोन प्रकारचे माळकरी. कोणते दोन प्रकार? एक श्रद्धाळू भावनिक विश्वासू माळकरी आणि एक वैताग्या माळकरी. श्रद्धाळू भावनिक विश्वासू माळकरी हरिपाठ पाठ करतो, वैताग्या माळकरी सप्त्यात घालतो आणि उरसात काढतो, त्याचं चालूच राहतं, वैतागी येते. विठाला विठाला. ते बिचारे काही हरिपाठ पाठ करत नाही. अगोदर हरिपाठ पाठ करावा आणि नंतर माळकरी व्हावं का अगोदर माळकरी व्हावं आणि नंतर हरिपाठ पाठ करावा? कोणतं बरं राहील? अगोदर माळकरी झाले आणि नंतर हरिपाठ पाठ करायचं ठरलं तर यदा कदाचित होणार बी नाही. आणि अगोदर व्यसन असल्यामुळं ती माळ टिकती का नाही शंका येईल. पण लक्षात ठेवा, ज्यांनी अगोदर हरिपाठ पाठ केलेला आहे नंतर माळ घातलेली आहे त्याची माळ कधी निघणारच नाही. विठाला विठाला. काही काही म्हणतील महाराज आम्ही माळकरी नाही हरिपाठ कस काय म्हणावा? आली की नाही अडचण आता? पण बिगर माळकरीने हरिपाठ म्हणूनही असं कुठं सांगितलं कोणी? श्रीनाथ महाराजांनी साधू संतांनी सांगितलं सगळ्यांनी हरिपाठ म्हणा, शहाण्यानी म्हणा, अज्ञानानी म्हणा, चांगल्यानी म्हणा, दुराचार्यांनी म्हणा. नराथवा नारी
हो का दुराचारी, नर अथवा नारी हो का दुराचारी, नर अथवा नारी हो का दुराचारी, नर अथवा नारी हो का दुराचारी. मुखी गाता हरी पवित्र तो, मुखी गाता हरी पवित्र तो, मुखी गाता हरी पवित्र तो. नर अथवा नारी हो का दुराचारी, नर अथवा नारी हो का दुराचारी, अथवा नारी हो का दुराचारी, नर अथवा नारी हो का दुराचारी. मुखी गाता हरी पवित्र तो, मुखी गाता हरी पवित्र तो, मुखी गाता हरी पवित्र तो.
नर असू द्या, नारी असू द्या, सदाचारी असू द्या, दुराचारी असू द्या. एखादा म्हणेल महाराज मला हरिपाठ म्हणावं वाटतो पण मी आठवड्यातून एकदा घेत असतो.
अरे वा वा, भारी बोलले बाबा तुम्ही. नाही, पण एखादा दारू पित असला आठवड्यातून एकदा, पण माळकरी नाही, त्यांनी सुद्धा नित्यनेमाने हरिपाठ म्हणायला सुरुवात करा. हे कशा करता सांगतो, तुम्ही जर नित्यनेमाने हरिपाठ म्हणायला लागले, आता संध्याकाळी तर काही हरिपाठ म्हणायचं काम नसतं, सकाळी म्हणीत जा. सकाळून सकाळून हरिपाठ वाचीत जा. एखाद्या दिवशी सनक आली तर पेत जा, कारण तुम्ही माळकरी नाही ना. नाही नाही, तुम्ही अजून काही माळी घातलेल्या, ज्यांनी माळी घातलेल्या नसतील त्यांनी माळी घालण्याकरता दररोज हरिपाठ म्हणा, म्हणजे तुमची दारू कमी होऊन जाईल. विठ्ठल विठ्ठल. कारण तुम्ही हरिपाठ म्हणायला लागले की हळूहळू हळू माऊलीची कृपा होईल तुमच्यावर, नाथ महाराजाची कृपा होईल. अहो, एकनाथ महाराज तर असं आपल्याला खात्रीने सांगतात की जो कोणी नित्यनेमाने हरिपाठ म्हणतो त्याच्यावर श्रीहरीची कृपा होते. नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय, हरी
हरी कृपा होय तयावरी, हरी कृपा होय तयावरी, हरी गाय, नित्य कृपा होय तयावरी, हरी कृपा होय तयावरी.
शब्द ध्यानात ठेवा फक्त, नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय, हरी कृपा होय तयावरी. एक माणूस भेटला ते म्हणले, महाराज आपण बरोबर दररोज हरिपाठ म्हणतो आणि 6ला म्हणून 6ला बरोबर सुरू करतो. म्हणलं एवढ्या राईट टाईम कसं काय करता? म्हणले मंदिरातला पुजारी आहे, म्हणावाच लागतो, नाही म्हणला तर काढून देते. म्हणजे नित्य आहे, प्रेम नाही, भाव नाही. त्या बुडाचे शब्द किती महत्वाचे आहेत. बरेच लोक नित्य गातात, हरिपाठ नित्य म्हणतात, पण प्रेम जर नसेल, भाव नसेल तर लवकर हरिकृपा होणार नाही. म्हणून नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय. आमचे सुनील महाराज का अनिल महाराज,
सुनील महाराज,
हा केंद्रे महाराज, मी त्यांना विचारलं भरपूर मंदिर आहेत, हरिपाठ होतो का? ते म्हणे होतं म्हणे. विठ्ठल आपण गावात हरिपाठ म्हटला पाहिजे बरं. वारकरी संप्रदायाचे लोक आहेत आपण, आपल्याला आपला आपल्याला अभिमान पाहिजे. हरिपाठ दररोज टाळ वाजला पाहिजे गावामध्ये. मोठ्या श्रद्धेने हरिपाठ म्हणत जा. नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय, हरी कृपा होय तयावरी. कोणी म्हणेल महाराज हरीची कृपा होऊन तरी काय फायदा आहे? शंका येईल की नाही? काही काही लोकांना झाली काय नाही झाली काय, काही फरकच पडत नाही ना.
झाली तरी काही वाटत नाही, नाही झाली तरी काही वाटत नाही. बऱ्याच लोकांना हरिकृपेची अपेक्षा नाही आहे. हरिकृपा आपल्यावर झालीच पाहिजे असं कोणाला वाटतच नाही. आणि असं न वाटल्यामुळे कोणी त्या मार्गाला चांगलं लागतच नाही. लागतं सांगा, हरीची कृपा व्हावी आपल्याला याच्याकरता आपण परमार्थात प्रवेश करतो का? नाही करत. आमच्यासारख्याला विचारा, महाराज तुमचं काय ध्येय धोरण आहे? हे हसले त्याच्यातून उत्तर शोधून घ्या. म्हणजे कोणाचं काय ध्येय धोरण असेल हे सांगता येणार नाही. पण हरीची कृपा आपल्यावर झाली पाहिजे असं सुंदर ध्येय धोरण ज्यांच्या जीवनात असेल ते खरी परमार्थिक माणसं आहेत. मग हरीची कृपा कशा करता झाली पाहिजे आपल्यावर? कारण हरीची कृपा जर आपल्या जीवनात झाली तर आपलं जीवन पूर्ण होतं. कारण तो परमात्मा पूर्ण आहे, आपण पूर्ण होतो. आपल्या जीवनामध्ये काहीही शिल्लक राहत नाही. तुकोबारायच्या शब्दात कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. ही कृतकृत्यता जीवनामध्ये प्राप्त होण्याकरता हरीची कृपा झाली पाहिजे. आता हरीची कृपा झाली म्हणजे आपल्याला हे सगळं कळालं पाहिजे. काय कळायला पाहिजे? जे कळायला पाहिजे तेच कळायला पाहिजे का जे नाही कळायला पाहिजे ते कळायला पाहिजे? पण माणसाचं असं आहे, जे कळायला पाहिजे ते कळतच नाही, जे नाही कळायला पाहिजे ते अगोदर कळाल्याशिवाय राहत नाही. त्याची काही गरज नाही ते कळण्यात. जीवनामध्ये काही जीवन काही परिपूर्ण होतं असं काही नाही ते कळण्यामध्ये. म्हणून माणसाला काय कळायला पाहिजे आणि काय नाही कळायला पाहिजे लक्षात घेऊन चला. माणसाला जे परब्रह्म शास्त्राला, वेदाला, साधू संताला, शरीराला, इंद्रियाला, मनाला लवकरात लवकर कळत नाही अशी वस्तू आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे न कळणारी वस्तू कळायला पाहिजे की नाही? न कळणारी वस्तू कोणती आहे जगामध्ये? जे होय ना नोहे, नाही ना आहे, ऐशी म्हणून उपाय उपजतेची ना, जे चळे ना ढळे, सरे ना मेळे, आपुलेने अंगबळे अंगविले जेही. प्रणवा पहिलीकडे वैखरी अशी जे कानडे, काईशेनी न सापडे नोहेची जे वस्तू. आता एवढं म्या वव्या तुमच्या पुढे म्हणल्या, तुम्हाला काय काय कळे? म्हणजे ह्या माऊलीच्या ओव्या आहेत, हे काही आपल्याला लवकर कळत नाही. म्हणजे आपल्याला काय कळत नाही? एक साधं आणि सोपं लक्षात ठेवा, आपल्याला आणखी देव कळालेला नाही. विठ्ठल विठ्ठल.
देव का कळत नाही? कारण तो अव्यक्त आहे, निराकार आहे, निर्गुण आहे, रंग नाही रूप नाही. तर तुमच्या सगळ्याच्या दररोजच प्रमाणे अनेक लोक आपण म्हणतच राहतो. साधू संत आमचे टाळकरी नेहमी म्हणत राहतात, त्या देवाला गाव नाही, त्या देवाला शिव नाही, तो देव सापडत नाही आणि तो सापडत नाही म्हणून आपल्याला कळत नाही. बऱ्याच लोकांना तो निर्गुण निराकार परमात्मा कळाला नाही म्हणून त्यांनी आम जनतेला सांगितलं जगात देवच नाही. विठ्ठल सांगितलं की नाही? असे बरेच लोक आहेत जगामध्ये की ते नास्तिकवाद घेऊन पुढे निघाले आणि समाजाला सांगायला लागले जगामध्ये देव नाही, ईश्वर मानायची गरज नाही. म्हणले मग या कसं काय चालतं जग? म्हणले हे जग चालायला काय देव लागतो का? हे आपोआप चालतं. असंच असं उपजतं, पुढं पुढं चालतं, एक दिवस मरतं, दुसरं निर्माण होतं, याच्याकरता कोणाची गरज नाही, आपोआप होतं, आपोआप. त्याला स्वभाववाद म्हणतात ते, बरं का. म्हणजे देवाची काही गरज नाही. आणि त्यांचं मतसुद्धा लोकांना लवकर पडतं, कारण ते पटायसारखंच राहतं. उदाहरण देऊ का तुम्हाला? एका माणसाने दोन आंबे आणले, अर्धा अर्धा किलोचा एक एक आंबा होता, असा सुंदर पिकलेले आंबे होते. मस्त घरी घेऊन आला. घरी आल्यानंतर एक आंबा त्याने कापला आणि खाल्ला, पोट भरलं आणि आनंद वाटला, समाधान झालं. दुसरा आंबा त्यांनी कुठेतरी कपाटात ठेवून दिला, फ्रीज नसल्यामुळं कपाटात ठेवला. आणि कपाटात ठेवलेला आंबा 4 दिवसांनी पुन्हा त्याच्या लक्षात आलं की अरे आपण एक आंबा दोन आणले होते, एक खाल्ला पण एक तसाच राहिला, आता खाऊ म्हणून त्या कपाटामध्ये तो आंबा घ्यायला गेला. त्याने आंबा आणला, पण 4-5 दिवस गेल्यामुळे तो आंबा सरडा होता, त्याचं तोंड सरडं, खराब झाला. आणि सडल्यामुळे त्यांनी पाहिलं थोडंसं कसं कातडं बाजूला करून, तर त्याच्यात त्याला काय दिसलं? आळ्या दिसल्या, बारीक बारीक जीव दिसले ना त्याच्यात. अशा आळ्या वळवळ वळवळ करीत होत्या. कशात? आंब्यात, ठेवलेल्या आंब्यात. खाल्लेल्या आंब्यात होत्या का? नव्हत्या. ठेवलेल्या आंब्यात झाल्या की नाही? झाल्या. कुठून आणल्या का? कोणी आणून सोडल्या का? मग आपोआप झाले, हे त्याचं उत्तरच आहे. आपोआप झाल्या. मग आपोआप जर त्याच्यात आळ्या होत असतील तर देवाची गरज आहे का? विठ्ठल विठ्ठल. त्या आळ्या निर्माण करायला कशाला देव लागतो मग सांगा? झाल्या की नाही आपोआप? कोणत्या आंब्यात झाल्या? जो ठेवला होता त्याच्यात झाल्या, आणि खाल्ल्या होत्या त्याच्यात त्याच्यात नव्हत्या. आणि हे ठेवला असता तर त्याच्यातही झाल्या असत्या. मग खाल्ल्या तेव्हा नव्हत्या, नव्हत्या. बरं ज्याच्यात झाल्या होत्या म्हणून झाल्या का नव्हत्या म्हणून झाल्या?
ज्याच्यात आळ्या झाल्या त्याच्यात पहिल्या होत्या का? नव्हत्या. 4 दिवस गेल्यावर झाल्या. कुठून आल्या? अहो त्याच्यातच झाल्या ना त्या. मग आपण खाल्लेल्यात नव्हत्या का? उद्याला नव्हत्या म्हणायची हिंमत आहे का तुमची? अहो 5 दिवस ठेवला असतं त्याच्यातही झाल्याच असत्या ना. म्हणजे त्या आंब्याचा रस जो आहे तसं तसं सुंदरशी त्याची व्यवस्था झाली. ते 4 पंचमहाभूत त्या आंब्यात असतात आणि ते पंचमहाभूताची व्यवस्था झाली आणि भगवंताची चेतना त्याच्यात आली. हे स्वभाववादी, हे चार्वाकादी म्हणतात, त्याच्यात चैतन्य आपोआप येतं आणि आपोआप ती आळी वळवळ करते. त्याच्यात त्याच्याकरता देवाची गरज. कोण म्हणतं हे आपोआप होतं म्हणणारे. पण आपलं शास्त्र काय सांगतं आता हे ध्यानात ठेवा. हो, हे आपलं शास्त्र असं सांगतं की क्षेत्र क्षेत्रज्ञ संयोगात तिथे काय होतं, हे जे देव आहे की नाही, देव नेमका कुठे आहे? मग आता काही लोक म्हणतात पंढरपुरात. देव नेमका कुठे आहे असा जर प्रश्न आपल्याला विचारला तर आमचे टाळकरी सुद्धा उत्तर देतील की तो जळी स्थळी
विठ्ठल जळी स्थळी भरला,
वा, मग देव कुठे तुमच्या ध्यानात आला का नाही अजून? बरोबर आहे, सर्व ठिकाणी ओतप्रोत भरलेलं आहे. देव कुठं नाही अशी जागा. मग तुम्ही म्हणाल देव जर सगळ्या ठिकाणी आहे तर आम्हाला दिसत का म्हणून नाही?
दिसतो का आपल्याला? आपल्याला दिसत नाही. का दिसत नाही? कारण आपल्याजवळ ज्ञानदृष्टी नाही. ज्ञानदृष्टी हरपली
दोन्ही
ऐक नाही झाले की नाही? आपण आंधळे डोळे असून असोनी हातपाय डोळे झालो मी आंधळा, मुखी नाम तुझे लागला वाचेशी चाळा. आपण आंधळे पांगळे झालो का म्हणून? मी माझे कल्पनेने झालो से पांगुळ, है की नाही? चालताना चलवेचे. किती सुंदर महाराजांनी सांगितलं की मी माझ्या कल्पनेने आपण अंध झालो, पांगुळ झालो, डोळे असून आपल्याला देव दिसत नाही. नाकळे देव नाकळे कळत नाही आपल्याला, जवळ असून कळत नाही. जवळी असतात जगत जीवन का धांडोळशी मन वन एकाग्र करी मन तेने होईल समाधान. नाकळे देव आपल्याला कळत नाही. मी आपल्याला सांगत होतो उदाहरण देऊन की हे काही देव नाही मानणारी मंडळी जरी असली तरी त्यांना ते कळालं नाही, त्यामुळे ते नास्तिकवादाकडे गेले, स्वभाववाद त्यांनी मांडला आणि म्हणले जगात देवच नाही. पण लक्षात ठेवा, ज्ञानेश्वर माऊली साधू संतांनी सगळ्यांनी देव आपल्याला समजून सांगितला. कारण या अभंगात एकनाथ महाराज म्हणतात, गुरु विना जे ना कळे ते कळे, पण केव्हा?
गुरु
गुरु गुरु सह गुरु विश्वाई कळणार नाही. जे कळे ते ना कळे होण्याकरता सुद्धा गुरुचीच गरज आहे. जे कळत आहे पण वळणात येत नाही ते सुद्धा वळण्यात येण्याकरता कोणाची गरज? गुरु विना. म्हणजे गुरु शब्द या अभंगात किती महत्त्वाचा आहे. म्हणून जे आपल्याला कळत नाही ते कळालं पाहिजे. म्हणून अखिल कोटी ब्रह्मांड नायक परमात्मा या जगाला सत्ता रूपाने आहे. माऊलीचं उदाहरण सांगतो तुम्हाला. ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलं, अतिशय सुंदर उदाहरण ज्ञानोबारायांनी दिलं. आपल्या आठवड्यातला पहिला वार कोणता आहे? हसायला काय झालं? आता आठवड्यातला पहिला वार माहीत नाही बाई आपल्याला. सगळेजण सांगू शकतात सोमवार आहे म्हणून, आहे की नाही? सगळेजण सांगतात, सगळ्याला माहिती आहे आठवड्यातला पहिला वार सोमवार, सुट्टीचा वार रविवार. पण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपला पहिला वार जर कोणता असेल तो रविवार आहे. ध्यानात ठेवा, रविवार पहिला आहे, सोमवार दुसरा आहे, त्यानंतर मंगळ, बुध, गुरु, शुक्र हे जे नावं आहेत ना, हे नावंसुद्धा ऋषीमुनीने आपल्या भारतीय संस्कृतीने जगाला दिलेले आहेत वाराचे नावं.
वाराचे नावं अमेरिकेने ठेवलेले, दुसऱ्या देशाने नाही. हा, म्हणून वाराचे नावं भारताने दिलेले जगाला. म्हणून भारत हा अतिशय हुशार ऋषीमुनी साधू संतांचा देश असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये यांनी संशोधन केलेलं आहे, अतिशय बारकाव्याने संशोधन केलं. म्हणून वाराला सुद्धा जे नावं दिलेले आहेत, अति सुंदर नावं दिलेले आहेत. हां, हे जे काही पहिला आपल्या पृथ्वीला अतिशय जवळचा जर कोणी ग्रह असेल तर तो सूर्य आहे. आणि म्हणून पहिलं रवीपासून सुरुवात होते, नंतर सोम म्हणजे चंद्र आहे, नंतर मंगळ पुढे आहे. ते वारं देणाऱ्यांनी फार मोठा अभ्यास करून तशा तशा क्रमाने ते नावं दिलेले आहे. शनी म्हणजे 7.5 वर्ष राहतो, त्याची गती, त्याचे सगळं वेग, म्हणून त्याचं नाव शेवट गेलेलं आहे. म्हणून रविवार पहिला आहे. माऊलीचा दृष्टांत याच्याकरता आहे. रविवारी सकाळी सूर्य उगवतो, संध्याकाळी मावळतो, त्या दिवसाचं नाव रविवार. आता सोमवारी काय होतं? चंद्र उगवतो आणि मावळतो म्हणून सोमवार आहे का? नाही, त्या दिवशी सुद्धा सूर्यच उगवतो, मावळतो सोमवार. मंगळवारी सूर्यच उगवतो, मावळतो मंगळवार. बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी, कोणताही दिवस असला तरी सूर्याची व्यवस्था सारखीच आहे का बदल आहे? मग सगळे वारं कोणामुळं? सूर्यामुळे. रवी, रवी म्हणजे सूर्य, सूर्यामुळे बाकीचे राहिलेले वार. जर सूर्यच नाही उगावला तर वारं राहते ना का? वारं शिल्लक राहत नाही. तसं श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अनेक देवदेवता जगामध्ये असतील, शास्त्रांनी वर्णन केलेले असतील, पण त्या देवदेवता जडाला चेतन म्हणून चालवायला जर लावित नसतील तर त्याला आम्ही देव म्हणायला तयार नाही. विठ्ठल.